माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं मंगळवारपासून बारावी परीक्षेला प्रारंभ होत आहे. या परीक्षेसाठी Kolhapur विभागातून एक लाख सोळा हजार विद्यार्थ्यांची विक्रमी नोंदणी झाली आहे. पण वारंवार परीक्षेची बैठक व्यवस्था बदलल्यामुळं विद्यार्थी आणि पालकांमध्ये मंडळाच्या नियोजनशून्य कारभाराबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत.
विद्यार्थ्यांच्या भविष्याची दिशा आणि करिअर ठरवण्यासाठी दहावी आणि बारावीची परीक्षा महत्त्वाची असते. मंगळवार दहा फेब्रुवारीपासून राज्यातील नऊ विभागीय मंडळांच्या वतीनं इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होतीये. Kolhapur विभागात बारावी परीक्षेसाठी एक लाख सोळा हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. त्यामध्ये पन्नास हजार चारशे ब्याऐंशी विद्यार्थी केवळ Kolhapur जिल्ह्यातील आहेत. सातारा जिल्ह्यातून तेहतीस हजार पाचशे एक्क्याण्णव आणि सांगली जिल्ह्यातून बत्तीस हजार पाचशे त्रेपन्न विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. इंग्रजी विषयानं बारावीच्या परीक्षेला प्रारंभ होत आहे. यापूर्वी पेपर सुरू होण्यापूर्वी दहा मिनिटांचा वेळ प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी दिला होता. आता मात्र त्यामध्ये बदल झाला असून अकरा वाजता पेपर सुरू झाल्यानंतर दहा मिनिटांचा वेळ पेपर वाचनासाठी दिला जाईल, तर पेपरची वेळ संपल्यानंतर दहा मिनिटं जादा वेळ दिला जाईल. पेपर फुटी होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. दुसरीकडे विद्यार्थ्यांची परीक्षेची बैठक व्यवस्था वारंवार बदलली जात असल्यानं विद्यार्थी वर्गात नाराजी आहे. इंग्रजी आणि मराठीचे पेपर एका परीक्षा केंद्रावर तर अन्य पेपर दुसऱ्या केंद्रावर अशा प्रकारची बैठक व्यवस्था मंडळाकडून केली गेली आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये मंडळाच्या नियोजनशून्य कारभाराबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.